शेतकरी श्री सागर सगरे यांच्या बागेतील व्यवस्थापन आणि जमीन सुधारणा या गोष्टींच्याकडे आपण बघणार आहोत. सध्या शेणखत आणि ऊसाचा पाला टाकून मातीआड करण्याचं काम चाललं आहे, तर त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. लागणी आधीपासूनच या शेतकऱ्यांनी जमीन सुधारणाकडे लक्ष दिलं आहे. आपण सर्व बाबींचा विचार करणार आहोत. नमस्कार शेतकरी बंधूंनो, Tech farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज कवठे महांकाळमध्ये आमच्या राणा शेजारी एक बाग आहे, सागर उर्फ गजानन राजाराम सगरे. तर आप आपण या बागेत येण्याचा उद्देश महत्त्वाचा हा आहे की ह्यांची एकूण जवळपास दहा ते बारा एकर बागेचं क्षेत्र आहे आणि हे शेतकरी बंधूंचं अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांची द्राक्ष बाग ते मेंटेन करतात. वीस पंचवीस टनाच्या दरम्यान एकरी उत्पादन आहे. त्यात बरेच त्यांचं द्राक्ष बागची काही मार्केटिंगसाठी आहे, काही बेदाण्यासाठी पण आहे. त्या संदर्भात आपण बोलणारच आहोत. पण आज इथं मुद्दाम थांबण्यामागचं कारण आणि विषय असा आहे की जमीन व्यवस्थापन म्हणजे हे शेणखत घालायचं काम चाललं आहे आणि बघू शकता आपण. आणि हे आहेत हे पाल्याचे गट्टे. तर आपल्या रानात जरी उपलब्ध नसलं पाला तर <clears throat> हे शेतकरी बंधू बाहेर दुसऱ्याच्या फडातनं पाल्याचे गट्टे बांधून आणून ह्या इथं बघू शकताय आपण, इथं चांगला मोठा अशा पद्धतीनं द्राक्षवेलीच्या कडेला पूर्ण पट्ट्यात त्यांनी इथं माती काढून चाचरून घेतली आहे. एक सात आठ इंच खोल इथं जमीन त्यांनी बाजूला केली आणि त्याच्यात ते शेणखत भरतायत आणि त्यानंतर ऊसाचं पाचट टाकतायत आणि त्याच्यानंतर ते पाचट कुजवण्यासाठी त्याच्यावर परत आणि ते म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट, युरिया यासारखी खतं देत आहेत. आणि ह्या शेतकऱ्याचा महत्त्वाचा विषय सर असा आहे की हे बघा, ह्या पद्धतीनं असा हे करून घेतले त्यांनी आणि तिथं की शेणखत घालायचं.
शेणखत घालायचं काम चालू आहे. अशा पद्धतीनं तिने प्रत्येक वेलीच्यामध्ये हे करून घेतले, माती बाजूला सारून घेतली आहे, लेबर खर्च केला आहे. पण आज जी जमीन सुधारणा करायची आहे त्याचे बेनिफिट त्यांना परत मिळायचे आहे. त्या हिशोबाने ह्या शेतकऱ्याचं उत्पादन चांगलं असण्यामागचं खर्च कारण हेच आहे की ह्या शेतकऱ्यांनी जेवढं जमीन सुधारणेकडे लक्ष दिले हां ते महत्त्वाचं आहे. आपण काय जमीन जमिनीकडं न बघता वर फक्त काय आहे ह्याचं बघतोय आणि वर मग आपण किती औषधं मारली, किती काय केलं, तर आपली जमीन जर त्या पद्धतीची जर नसेल तर आपल्याला <clears throat> शेतकरी बंधूंना अनंत अडचणीचा सामना करावा लागतो. तर सांगण्यामागचा महत्त्वाचा उद्देश हा आहे की आपण जमीन सुधारणेकडे लक्ष दिलं पाहिजे, हिरवळीची खतं गाडली पाहिजेत, त्याच्यानंतर ऊसाचं पाचट असू दे, शेणखत असू दे, ह्यासारख्या आपल्याला गोष्टी आपण निश्चित वापरल्या पाहिजेत. तर बा ह्या शेतकऱ्यांचं नियोजन अतिशय चांगलं असते. व्हिडिओ करताना हे दाखवणं गरजेचं होतं आपल्याला की आपण फक्त आपल्याला उत्पादन पाहिजे, तर उत्पादन हे बऱ्याच गोष्टींशी निगडीत असते. त्यातला मुख्य घटक आहे तो जमीन. आणि जमीन आपल्याला जर साथ जमिनीकडनं पाहिजे असेल, जमिनीकडनं आउटपुट पाहिजे असेल तर आपल्याला तिला काहीतरी दिलं पाहिजे, तिच्याकडं सुधारणाकडं लक्ष दिलं पाहिजे. तर आपण निश्चित बघा बंधूंनो, अतिशय चांगली बाग ह्यांची नेहमीच असते. कुठंही तुम्हाला बागेत ह्यांच्या रोगराई दिसणार नाही. समोर जे पलीकडच्या बाजूला दिसत आहेत हे त्यांचे द्राक्षाचे पलीकडे मोठे प्लॉट आहेत. आपण त्या सं त्याही बोलणार आहोत, त्या संदर्भातही व्हिडिओ आपल्याला देणार आहोत. अगदी <clears throat> कुठल्या वेळेला काय केलं पाहिजे, काय त्याच्यानंतर कसं व्यवस्थापन करावं, जर जास्त टनेज जास्त लोड माल घ्यायचा असेल द्राक्षात तर त्या पद्धतीनं कसं काम करावं. ह्या असं पान अगदी चांगलं रहाट दिसते, चांगला आहे. तर ह्या पद्धतीनं त्यांचं काम चाललेलं असते. तज्ज्ञ शेतकरी आहेत, आपण त्यांची मुलाखत देणारच आहोत. पण हे बागेतलं व्यवस्थापन बघा, जमिनीकडे लक्ष द्या. महत्त्वाचं तुमची जमीन सुदृढ पाहिजे, पैलवान पाहिजे, त्या हिशोबानं लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील आणि तुम्हाला उत्पादन चांगलं घेता येईल. आपल्याला जमिनीला काय दिलं पाहिजे ह्याकडं बघा, जमिनीचं आरोग्य नीट राहिलं पाहिजे, ह्याकडे लक्ष द्या बंधूंनो. बघा पान केवढा आहे, हाताच्या पुढं ह्याची साईज आहे. तर ह्या पद्धतीनं अतिशय काटेकोरपणानं कुठलीही गोष्ट करा. धन्यवाद बंधूंनो. Tech farmer यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.